हिट अँड रन कायद्याच्या विरोधात वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने हैदराबाद रोडवर रास्ता रोको करीत केंद्र सरकारचा तीव्र निषेध नोंदवला.
केंद्र सरकारनं वाहन चालवण्याबाबत केलेल्या नव्या कायदेशीर बदलाविरोधात वाहन चालकांनी बंड पुकारला. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी नवीन मोटर वाहन कायद्यातील बदलांमुळे गरीब चालकाला लाखो रुपयांचा दंड भरावा लागणार आहे, तसंच नवीन कायद्यात दहा वर्षाच्या तुरुंगवासाचीही तरतूद असल्याचं सांगून केंद्र सरकारचा निषेध केला. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली मार्केट यार्ड हैदराबाद रोडवर रास्ता रोको आंदोलन करून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. चालकों के सम्मान में, चालकों के सम्मान में, चालकों के सम्मान में.
आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलक चालकांनी आपल्याजवळील चालक परवाने जाळून केंद्र सरकारच्या नवीन कायद्याचा तीव्र निषेध व्यक्त केला. वाहतूक चालकाच्या सन्मानात वाहतूक संघटना संयुक्त महासंघ मैदानात अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. वाहन चालकांवर लादण्यात आलेल्या जाचक अटी केंद्र सरकारनं लवकरात लवकर रद्द कराव्यात ही प्रमुख मागणी घेऊन वाहन चालक रस्त्यावर उतरले. हा जाचक कायदा रद्द झाला नाही तर वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे राज्यभरात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी यावेळी दिला.
संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य आज जे कायदा अमित शहानी पास केलेला आहे हिट अँड रनचा, त्या कायद्याविरोधात महासंघाने आणि विविध संघटनांनी रस्त्यावर उतरून एक आंदोलन छेडलेलं आहे. आणि आमची सर्व चालकांना विनंती आहे की पूर्ण भारतभरात आपण असंच बंद पुकारून ए तीन या चार तारखेला आपण पूर्ण भारत बंद करून सरकारला दाखवून देऊ की चालकांची किती ताकद आहे आणि महासंघ किती पॉवरफुल आहे. यासाठी आम्ही एक आंदोलन छेडलेलं आहे. आणि आज या आंदोलनाचा एक भाग म्हणून हैदराबाद रोड सोलापूर इथे आम्ही चालकांना रोखून त्यांना निदर्शन करून आणि त्यांचे सरकारविरोधात निदर्शन करून सरकारला दाखवलेलं आहे की आपण जे अल्टिमेटम महासंघाने दिलेलं आहे त्या अल्टिमेटममध्ये हे जे कायदा अन्याय विरोधक काय अन्याय कायदा आहे, चालकांविरोधात जे कायदा आहे ते कायदा रद्द करावे, अन्यथा पूर्ण भारत असे प्रकारे बंद करण्यात महासंघ पूर्ण ताकद लावणार.
आंदोलनात वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इरफान शेख, अब्दुल हमीद बागवान, रियाज कुमठे, यासिन मुल्ला, मुश्ताक मैलार, मशाक इनामदार, अखिल शेख, मोहसिन मुल्ला, तुफान शेख, कादर पठाण आदींसह चालक बांधवांची उपस्थिती होती.